गरजवंतांच्या मदतीसाठी नेहमी तत्पर असलेली खैर उम्माह चॅरिटेबल सोसायटी इगतपुरी ही दरवर्षी प्रजासत्ताक व स्वातंत्र्यदिनी वेगवेगळे उपक्रम राबवत असते. यंदाच्या प्रजासत्ताक दिनी तीन लकडी येथे संस्थेच्या वतीने नागरिकांसाठी हिजामा कॅम्पचे आयोजन केले. या कॅम्पचा पंच्याहत्तर नागरिकांनी लाभ घेतला. या कॅम्पसाठी प्रमुख पाहुणे म्हणून तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मुबिन देशमुख, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रदीप इंगोले, एन बी टी लॉ कॉलेजचे मुख्याध्यापक डॉक्टर हारून कादरी, भुजबळ नॉलेज सिटीचे मोहम्मद आरिफ खान हे उपस्थित होते. कॅम्पमध्ये धुळ्याचे तज्ज्ञ डॉक्टर ओवेस खान, डॉक्टर जाहिद शेख, डॉक्टर अशफाक अहमद इगतपुरी यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार करण्यात आले. यावेळी गरजू दिव्यांग बांधवाला नाशिक येथील कॅनरा बँक सातपुरेचे मॅनेजर अनिल कांबळे यांनी भेट दिली. कार्यक्रमासाठी शाईन मेडिकलचे अनमोल सहकार्य लाभले. यावेळी खैर उम्माह चॅरिटेबल सोसायटीचे अध्यक्ष इम्रान खान, सेक्रेटरी इम्रान शेख, खजिनदार मुजफ्फर सय्यद, सदस्य जावेद सिद्दीकी, तोसिफ सय्यद, सामाजिक कार्यकर्ते सुमित बोदक, जुबेर पठाण, इफ्तेखार शेख, आयाज खान आदी मान्यवर उपस्थित होते.